नमस्कार मित्रांनो, Poojas Recipes तुमचं सर्वांचंच अगदी मनापासून स्वागत आहे. लहान मुलांच्या टिफिनसाठी अगदी 5 मिनिटांमध्ये तयार होणारी recipe बघतोय, ब्रेड चीज सँडविच. तर त्यासाठी इथे मी 4 ब्रेडच्या स्लाइस घेतलेल्या आहेत. तर इथे मी ब्राऊन ब्रेडचा वापर करते, तुमच्याकडे जो असेल तो तुम्ही वापरला तरी देखील चालू शकतं. तर सर्वात अगोदर आपण त्यावरती चीज किसून घेणार आहोत. तर मी 2 स्लाइसवरती चीज व्यवस्थित असं किसून घेते. हे बघा, इथे चीज आपण किसून घेतलेला आहे. आता यावरती आपण काही भाज्या घालून घेणार आहोत. तर नॉर्मल आपल्याकडे ज्या भाज्या असतात, कांदा, टोमॅटो, शिमला मिरची, तर त्याच आपण भाज्या इथे वापरणार आहोत. तर चीजवरतीच आपण थोडासा कांदा या पद्धतीने पसरवून घेणार आहोत. त्यानंतर शिमला मिरची, आणि टोमॅटो. आता आपण यावरती थोडंसं चिली फ्लेक्स या पद्धतीने घालून घेणार आहोत. थोडंसं ऑरेगॅनो, अगदी किंचित आपण मीठ घालणार आहोत, कारण का आपण भाज्या इथे वापरलेल्या आहेत. यावरती मी पुन्हा थोडंसं चीज किसून घालते. दुसरी जी ब्रेडची स्लाइस आहे त्यावरती आपण टोमॅटो केचप लावून घेणार आहोत. आता आपण या पद्धतीने ही स्लाइस दुसऱ्या स्लाइसवरती ठेवून घेणार आहोत. आता आपण ही व्यवस्थित भाजून घेऊया. गॅसवरती मी पॅन गरम करण्यासाठी ठेवून घेतलेला आहे. त्यावरती आपण थोडंसं बटर लावून घेऊया. आता आपण ब्रेडची स्लाइस या पद्धतीने यावरती ठेवून घेणार आहोत. आता आपण ह्या ब्रेडच्या स्लाइस उलटून घेऊया.
आणि दुसऱ्या बाजूने सुद्धा छान शेकून घेऊया. सँडविच इथे आपण बटर लावून दोन्ही बाजूने व्यवस्थित भाजून घेतलेला आहे. आता आपण हे काढून घेऊया. आणि आता पटापट याची प्लेटिंग करून घेऊया. तर अशा प्रकारे इथे आपलं चीज ब्रेड सँडविच बनवून तयार झालेलं आहे. सकाळच्या घाईच्या वेळीस तुम्ही हे सँडविच अगदी 5 मिनिटाच्या आतमध्ये बनवून टोमॅटो केचप सोबत हे तुमच्या मुलांना टिफिनमध्ये देऊ शकता. तर आजची recipe तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपीजसाठी पूजाच रेसिपीजला सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत bye bye, take care, eat healthy, live healthy.